क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेबांचा जय. सेवालाल, जय जय सेवालाल. फोटो घेऊ काही.
हरित क्रांतीचे प्रणेते वसंत नाईक साहेबांचा. सेवालाल महाराज की जय. सेवालाल महाराज की जय. संभाजीनगर येथे बंजारा समाजाचे ज्या साडे अकरा वर्ष मुख्यमंत्री म्हणून ह्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी चांगले कामं केले, हरित क्रांतीचे प्रणेते म्हणून ओळखले जातात असे वसंतराव नाईक साहेब यांचे आज खरं म्हणजे समाजाला न्याय मिळाला असं मला ह्या असं मला वाटते. ह्या बी जे पी सरकारने बंजारा समाजाला कुठंतरी न्याय दिलं, कारण ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये हरित क्रांतीचे प्रणेते वसंत नाईक साहेबांना थोडं भव्य दिव्य पुतळ्याचा लोकार्पण सोहळा आज इथं पार पडलेला आहे. या समाजासाठी बंजारा समाजाचे प्रत्येक ठाण्यातून लोक या ठिकाणी आलेले होते. त्या सगळ्या लोकांना मी धन्यवाद देतो आणि महाराष्ट्र शासनांना यांनासुद्धा धन्यवाद देतो की आज एक कोटी वीस लाख समाज आमचा बंजारा समाज ह्या महाराष्ट्रात असून त्या समाजाला कुठंतरी न्याय देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि ह्या समाजामध्ये ज्या संघटना आहेत सगळ्या संघटनाच्या प्रमुख या ठिकाणी होते, काही पक्षाचे काही नेते होते. त्याच्यामध्ये खास करून राष्ट्रीय बंजारा सेना ही संघटना ती या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्या संघटनेचे आमचे महाराष्ट्र उपाध्यक्ष राजेश राठोड नाईक, तसेच आमचे युवा अध्यक्ष ऋषी राठोड असे बरेचसे कार्यकर्ते महाराष्ट्रातून येऊन बरेचसे महिला आमचे संघटनेचे या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाला येऊन फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये या हरित क्रांतीचे प्रणेते वसंत नाईक साहेबांनी जे कामं केलेले आहेत आणि हा हे कामं फक्त बंजारा समाजासाठीच नाही केलेलं, हा खरं म्हणजे महाराष्ट्र समाजासाठी एवढे मोठे कामं केलेले आहे महाराष्ट्रासाठी, त्याचं एक पावती मिळून समाजाला मिळालेली आहे. आणि सर्वांना मी धन्यवाद देतो, समाजाला पण धन्यवाद देतो आणि शासनाला सुद्धा धन्यवाद देतो की समाजाला न्याय देण्याचं काम पण केले.
नाईक साहेबांचा पुतळा व्हावा यासाठी सम बंजारा समाज विशेषतः तुम्ही पण सातत्याने प्रयत्न केले, तुम्ही याच्याकडे कसं बघता? फार म्हणजे लढ्यानंतर हे यश मिळालं आहे.
खरं म्हटलं नाईक साहेबांचा जे पुतळा आज उभारण्यात आलेला आहे हे खरं काय आता नवीनच आम्ही मागणी केली नाही आणि शासनाने दिलं असं नाही आहे. येत्या दहा ते पंधरा वर्षापासून आम्ही सातत्याने मागणी करत होतो, उपोषण केले, आंदोलन केले, त्यावेळेस कधी कुठेतरी आम्हाला न्याय मिळाला असं आम्हाला वाटतं.
त्याच्यासाठी परवानग्या पण बऱ्याच लागल्यात. तर सा असं ऐकलं का सावे साहेबांनी यासाठी प्रयत्न केलेत, तर हे कितपत खरं खरं आहे?
वास्तविक पाहता साहेब साहेबांनी प्रयत्न केलेले आहे, पण खास करून बंजारा समाजाने व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये खूप मेहनत घेतलेली आहे आणि आंदोलन करून इथपर्यंत आम्हाला न्याय मिळाला असं मला वाटतं.
या निमित्ताने तुम्ही समाज बांधवांना काय आवाहन करणार?
मी सर्व माझ्या महाराष्ट्राच्या समाज बांधवांना मी आवाहन करतो की आपल्याला कुठेतरी आज हरित क्रांतीचे प्रणेते वसंत नाईक साहेबांचा पुतळा तर आपल्याला आता मोठ्या याच्यामध्ये आपल्याला ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये मिळालेला आहे, पण याच्यानंतर सुद्धा आपल्याला असंच एकत्र येऊन आपल्याला पुढची जी लढाई आहे आरक्षणाची, ही आरक्षणाची लढाई लढायची आणि याची लढाई सुद्धा आपल्याला जिंकायची.
धन्यवाद.